धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक, लाईक डन. धन्यवाद, नमस्कार, नमस्कार, नमस्कार. आदेश, धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. बघा पाऊस. धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. धन्यवाद. लाईव्ह सेवेमध्ये आपलं मनापासून उपस्थित, मनापासून स्वागत. अलख निरंजन आदेश.
नमस्कार.
दादासाहेब नमस्कार, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. धन्यवाद. काय बघा माझं डोकं. पाऊस बघा, पाऊस. हो हो, पाऊस येतोय, पाऊस बघा ना, पाऊस किती भरपूर बघा. धन्यवाद, धन्यवाद. स्वागत. बोला बोला, तुम्ही बोला, पहिले बोला. आंबा, आंबा कुठे आंबा?
आणू का?
आंबा ना, आंबा ना इकडे. नाकाव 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 घालू का नाकाव?
लावतो ना आंबा.
धन्यवाद, धन्यवाद. बघा, नमस्कार बाबाजी, धन्यवाद. बघा आंबा कसा आहे आंबा, पपई पपई. हा.
लाल आहे.
धन्यवाद, मला स्वागत, हार्दिक अभिनंदन.
ते मला येईन का? मला पाठवा ना.
नमस्कार, स्वागत, हार्दिक अभिनंदन. नमस्कार बाबाजी, धन्यवाद बाबा जी बोलो. आदेश दादासाहेब, तुम्हाला राजेश साहेब नमस्कार केला आहे, त्या नमस्कारचा आपण स्वीकार करायचा. धन्यवाद. अवतार शिवाचा <laughs> ते जा मग जरा इथं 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 धरा ना कॅमेरा असा. इथं खाली धरा, खाली धरा, खाली.
हे धरा, धरा आंबा धरा. हां.
बिजा मग, बिजा म्हणलं मग. धन्यवाद, धन्यवाद दादा. माझे कमेंट बसत नाही हो सकाळपासून कोणालाही. हो का, काय झालं? धन्यवाद, मनापासून स्वागत, अभिनंदन. इधर कॅमेरा.
धन्यवाद, धन्यवाद. पाऊस पडला, चिखोल झाला, भिजला हरीचा विना, भिजला हरीचा विना, मुखाने विठ्ठल विठ्ठल म्हणा. मग काय माहीत मला नाही कळत. हो बरं, मी सांगतो, मी सांगतो. हो का? धन्यवाद वहिनी साहेब. हाती घात. वहिनी, काल कापला नाही का आंबा? आंबा.
आंबा आहे.
आंबा नाही का? दादा, एक जागी बसा. हो हो, एका जागा बसतो. हो. हॅलो, बसा.
पाऊस, पाऊस.
बस का एवढा घाबरला काय पावसाला? जरा मी घाबरतो का तवा? दिसतो कॅमेऱ्यात?
हा, दिसतं सगळं.
धन्यवाद, धन्यवाद.
लाईट डन केलं त्यांनी. डन केलं, डन.
ओके. हो का?
लाईट डन केले बघा त्यांनी. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
हा, वाचा कमेंट, वाचा कमेंट, वाचा कमेंट वाचा.
हा, रामकृष्ण हरी म्हणले त्यांनी.
सकाळचा व्हिडिओला एक नंबर लागला बरं का. हॅलो राजेश ताई, सकाळी व्हिडिओ पाहिला का तो?
दादा, तुम्ही कुठं आहात?
हा, घरीच आहे, घरीच. हे काय इथं? नको, आजारी पडला तर माझ्या वहिनीला ताप होईल. त्याला काय ताप आहे तेव्हा? हा, एक इंजेक्शन मारलं का लगेच ताप.
ओके.
मग इंजेक्शन, एक इंजेक्शन मारलं का ताप लगेच निघून जाणार, विशेष नाही काही. हो हो, पाहिला की कसा आहे वाटला?
मी कोणाच्या म्हणजे दुपारी का त्या दादांच्या लाईव्हला गेलो होतो, विनोद दादांच्या बरं का. विनोद दादा म्हणले एकच नंबर व्हिडिओ तात्या भाऊ, एकच नंबर. हो, वहिनींचा फोन नाही लागत सकाळपासून, मी फोन लावते वहिनींना.
वहिनी सकाळपासून.
हो दादा, हो का? वहिनीचा फोन मोबाईल आहे ना, काय झालं, लाईटच नाही आम्हाला सकाळी. पाऊस आहे का चालला होता, त्याच्यामुळे लाईट नसल्यामुळे आहे का लागत नव्हता. आता आली होती एक तासभर, मोबाईल चार्जिंग केला, पण वहिनीचा माझा मला चार्जिंग नव्हता ना. हो, चांगला आहे हो ना.
स्वामी समर्थ. स्वामी समर्थ.
ओके ओके सखी धन्यवाद धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. चांगला आहे. Okay okay. तो कोणत्या शर्टावरला सांगा, कोणत्या शर्टावरला मला आहे ना कलर सांगा.
ओके.
पाऊस पडला चिखल झाला भिजला हरीचा विना, भिजला हरीचा विना मुखाने विठ्ठल.
माऊली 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 माऊली.
माऊली माऊली सपोर्टिंग कमेंट केल्यावर धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपण आलात, आपलं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. या
विठ्ठल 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 विठ्ठल.
या मंगलमय प्रसंगी आणि हे वातावरण खूप छान आहे, पाऊस झाला आहे आणि पहिलं आगमन झालं आहे आपल्याकडे पावसाचं, त्याबद्दल सर्व ताईंचं मनापासून स्वागत. माझ्याकडून वहिनी साहेब सर्वांना नमस्कार. आणि स्वतःच्या म्हणता विठ्ठल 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 सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. दादा पाहुणे गेले की आहे तो? हो पाहुणे आहे आहे. आणि स्वाती आहे, नमस्कार.
स्वातीताई नमस्कार.
हो, तात्यासाहेबांच्या अंगात भूत शिरले वाटतंय. भूत शिरलं नाही, आम्हाला काल पाऊस झाला नाही, पाऊस
थांबा थांबा, खाली आले.
पाऊस सर्वत्र पडलाय.
खंडोबाच्या नावाने चांग भलं, खंडोबाच्या नावाने जय श्रीराम, नमस्कार.
आपलं गाव राजेश ताई नमस्कार,
हां.
धन्यवाद, मला स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन.
येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार.
बरं वाचता ना ते 2 मिनिटं.
वाचलं ना, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय हे काय.
हा, पुढे कॅमेरा दाखवा सरळ पुढे. हा असं कारण खाली वाचता आलं का नाही. धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. आणि स्वतः म्हणता राजेश ताई नमस्कार हो. आणि शेजारींवर डोळा ठेवता हे काय बरोबर नाही. <laughs> नाक हाणू का नाक?
कसं आहोत स्वातीताई?
नाक हाणू का नाक? नाक हाणू का नाक?
नमस्कार मित्रांनो, नमस्कार आपलं गाव, नमस्कार.
नमस्कार मित्रांनो, नमस्कार नमस्कार. मच्छिंद्र दादा नमस्कार, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपण आपला बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल लाईव्ह शो मध्ये उपस्थित आपलं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन.
जय श्रीताई, काय चाललंय? अयो. एक दाजी बाजीराव दाजी, एकच दाजी बाजीराव दाजी, एकच दाजी बाजीराव दाजी.
धन्यवाद धन्यवाद. वा वा, खूप छान. मेहुणे बाजीराव दादा आपलं स्वागत, हार्दिक अभिनंदन. आणि मच्छिंद्र दादा आपलं सुद्धा स्वागत, हार्दिक अभिनंदन. नमस्कार आपलं गाव, नमस्कार नमस्कार, स्वागत, हार्दिक अभिनंदन.
मेसेज पहा, मेसेज पहा म्हणले ते, मेसेज पहा म्हणले तुम्हाला.
काय तुम्ही? हा, मेसेज पाहतो, पाहतो, व्हिडिओ पाहतो.
मेसेज पहा, पहा, पहा. नमस्कार. मेसेज पाहा सांग तुम्हाला दादा.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. नक्कीच, नक्कीच. हा, नमस्कार मच्छिंद्र दादा, धन्यवाद. स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन.
दादा नमस्कार, वहिनी नमस्कार.
नेहा ताई आलेले आहे. ताई साहेब कोकणला आहे.
पाऊस चालू आहे काय?
कोकणात खाली. हा.
पाऊस चालू आहे का?
आहे ना पाऊस चालू. धन्यवाद नेहा ताई, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपण आपला बहुमूल्य वेळ आल्याबद्दल लाईव्ह
सर्व सर्व दादांना नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
दादा बोलून ऐकायला काय, काय? मच्छिंद्र दादा भाऊ नमस्कार, शुभ दुपार.
धन्यवाद, धन्यवाद.
या बा.
धन्यवाद हो. आणि राजेश ताई म्हणतात, मी मस्त आहे दादा, तुम्ही सांगा.
मस्ती दादा तुम्ही सांगा.
नेहा दीदी नमस्कार, नमस्कार. स्वागत, हार्दिक हार्दिक
मच्छिंद्र भाऊ तुम्ही का कसं आहात?
धन्यवाद, स्वागत, हार्दिक अभिनंदन.
स्वातीताई नमस्कार.
मच्छिंद्र दादा म्हणतात, स्वातीताई नमस्कार.
नेहीताई नमस्कार, शुभ दुपार. दादा खूप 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 पाऊस पडला आहे का?
पाऊस चालू आहे.
पडला आहे का म्हणत्यात.
मग पाऊस चालू आहे. नेहा म्हणतात, दादा खूप हो ताई, काल पाऊस नव्हता आणि सर्वत्र पाऊस झाला.
पाऊस चालू आहे. दाजी बाजीराव दाजी, एकच
आणि आज पाऊस आपले काय आहे आणि म्हणजे आम्ही वाट पाहतोय पावसाची, पण सर्वत्र पाऊस पडला, पण आमच्याकडे पाऊस पडलाच नाही. त्याच्यामुळे आज पाऊस झाला आम्हाला.
मेसेज पहा म्हणते तुम्हाला मेसेज.
हा, धन्यवाद, धन्यवाद. पडलं होतं. एकच दाजी.
हे पाहिले,
दाजी, एकच दाजी. नमस्कार, नमस्कार, नमस्कार. स्वागत, हार्दिक अभिनंदन.
दादा, सर्व दादांना जेवण झाले का? आता पुण्यामध्ये भरपूर पाऊस आहे, चालू आहे हडपसरमध्ये.
हो.
या बा.
हा, बरोबर आहे.
भरपूर पाऊस आहे हडपसरमध्ये.
हो, खाली पुण्याला हडपसर.
हा. कमी झाला.
झाला, पण थोडा झालाय ना.
हडपसरला जास्त पाऊस.
हो.
काय रे?
सपोर्टिंग कमेंट करा, धन्यवाद.